हाय फ्रेंड्स, आज आपण रव्यापासून मस्त असं कुरकुरीत नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी एक कप बारीक रवा घेतलं, याला एका बाउलमध्ये टाकायचं. सारख्या कपाने दोन कप पाणी घ्यायचं आहे. एक कप रवा, दोन कप पाणी घेतलेलं आहे मी इथे सारख्या कपाने. आता गॅसवरती एका भांड्यामध्ये दोन कप पाणी टाकलं, यामध्ये एक चमचा भरून तेल घालायचं आहे. थोडीशी हिरवी मिरची तिखटपणासाठी, अर्धा चमचा जिरा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, भरपूर कोथिंबीर घालायचं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये एक कप रवा घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामध्ये गाठी होऊ द्यायचं नाही आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आपला नाश्ता खूप कुरकुरीत होणार आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. आणि याला शिजू द्यायचं आहे तीन ते चार मिनिटे, म्हणजेच वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता छान रवा शिजलेला आहे पाण्यामध्ये, व्यवस्थित असं वाफसुद्धा निघालेली आहे आणि कढईपासून वेगळं होत आहे. आता आपण याला गॅसच्या खाली ठेवायचं, म्हणजेच थोडं थंड होऊ द्यायचं. आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले होते, त्यांना व्यवस्थित असं किसून घ्यायचं. दोन्ही बटाटे छान व्यवस्थित एकजीव करून घेतलं मी रव्यामध्ये. आता याला मळून घ्यायचं आहे. एक गोळा तयार करायचा आपल्याला सर्वात अगोदर. छान गोळा मळून झालेला आहे. आता आपण याला मधून कट करून घेऊया दोन गोळे. याला आणखी छोटं पीस करायचं आहे, म्हणजे कट करून घ्यायचं या गोळ्याला. आता एक गोळा घेऊन आपण याला रोल तयार करूयात छान असं. तर इथे जमेल तेवढं बारीक असं रोल तयार करून घ्यायचं आहे. आपण याला आकार देणार आहोत, तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. रोल करून झाल्यानंतर वरून प्रेस करायचं आहे, थोडंसं चपटा आकारामध्ये करायचं.
आणि याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे छो छोट्या पीसेसमध्ये. तर पाहू शकता एवढ्या आकारामध्ये मी कट करून घेते. अशा पद्धतीने सर्व पीस कट झाले. आता आपण काटा चम्मच घेऊया, त्याच्या सहाय्याने ते डिझाईन करून घ्यायची आहे. वरच्या साईडनी थोडं प्रेस करायचं, छान डिझाईन तयार होईल. तर पाहू शकता डिझाईन तयार झाली. एक पीस मी उचलून दाखवते, मस्त दिसत आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व गोळ्यांना आकार देऊन मी कट करून घेते. तर पाहू शकता सर्व पीसेस तयार झालेले आहेत. आता यांना फ्राय करण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि गरम तेलामध्ये कढईमध्ये जेवढे जमतील तेवढे पीसेस सोडायचे आणि याला एका साईडने छान असं फ्राय होऊ द्यायचं. लगेचच आपण याला चम्मच लावणार नाही, नाहीतर तुटू शकतात. एका साईडने छान फ्राय झाले की याची साईड चेंज करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकता गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण याला तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व पीसेस मी फ्राय करून घेते. अगोदर तेलामध्ये घालायचं, गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची आहे आणि नंतर थोडी मीडियम करायची. सारख्या पद्धतीने मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेते. यांनासुद्धा गोल्डन कलर आलेला आहे, तर यांना काढून घ्यायचं. सर्व स्नॅक्स मी काढून घेतलेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. खूप खूप धन्यवाद.